काही असा पेटला तर काय करणार आहे हो तुम्ही? घटना घडली असती, घटना घडली असती, पद्धतीने दुर्घटना घडली असती.
स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडर वापरत असाल तर सावधान, अतिशय महत्त्वाची माहिती. गॅस सिलेंडर बाबत ही काळजी घेतली नाही तर घरात होऊ शकतो गॅसचा स्फोट. 99% लोकांच्या घरामध्ये स्वयंपाकासाठी गॅस वापरला जातो, पण गॅस वापरताना ही एक चूक जर तुम्ही केली तर घरामध्ये गॅसचा स्फोट होऊ शकतो. एक छोटीशी चूक अत्यंत धोकादायक ठरू शकते. आजपर्यंत जेवढे गॅसचे स्फोट झाले आहेत त्यातल्या 99% स्फोटामागे हेच एक प्रमुख कारण आहे. त्यामुळे घाबरू नका, ही एक गोष्ट जाणून घ्या, ही चूक करू नका, ज्यामुळे तुमच्या घरात गॅसचा स्फोट कधीच होणार नाही. गॅस सिलेंडर संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती असल्यामुळे तुम्ही तर हा व्हिडिओ पूर्ण पाहाच, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या घरातील गॅस सिलेंडर सुरक्षित कसा ठेवायचा, यासाठी कोणत्या चुका टाळायच्या, कोणती काळजी घ्यायची, याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ आहे. स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडर वापरत असाल तर सावधान, अतिशय संवेदनशील माहिती. घरगुती गॅस सिलेंडर जर हे आकडे, हे अक्षर तुम्ही बघितले असाल, हे जर ओळखले नाही तर घरामध्ये मोठा अपघात होऊ शकतो. गॅस सिलेंडरला आग लागू शकते, मोठा अनर्थ होईल. 99% घरामध्ये स्वयंपाकासाठी गॅस वापरला जातो, पण गॅसच्या सिलेंडरवर असणारी जी अक्षर आहे ती आपल्याला समजत नाही, ज्याचा अर्थ काय आहे तो देखील समजत नाही आणि बऱ्याच वेळा काळा बाजार गॅसचा होत असतो. आपण सिलेंडर ज्यावेळेस नवीन घरी घेऊन येत असतो, ज्याचा कदाचित स्फोट होऊ शकतो. ही जर अक्षर वेळीच ओळखून तुम्ही जर त्यावर काम केलं नाही, तुम्हाला याचा अर्थ समजला नाही, तर तुमच्या घरामध्ये याचा अपघात होण्याचा मोठा धोका निर्माण होतो. मग ही गॅस सिलेंडरवरची अक्षर आणि होणारा अपघात याचा काय संबंध आहे याविषयी माहिती देणारा अत्यंत संवेदनशील हा व्हिडिओ आहे. घरात जर तुम्ही गॅस वापरत असाल तर व्हिडिओ हा पूर्णपणे लक्षपूर्वक पाहायचा आहे. गॅसच्या सिलेंडरवर असणारी अक्षर याचा अर्थ काय, त्या अक्षरावरून गॅसचा स्फोट होणार की नाही हे कसं समजणार आहे, त्यानंतर गॅस वापरताना कोणत्या काळजी घ्यायच्या आहेत, 4 ते 5 विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे की ज्यामुळे घरात स्फोट होणार नाही, गॅसचा लिकेज होणार नाही, गॅस लवकर संपणार नाही. संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, गॅसची अक्षरं समजून घेण्यासाठी, त्याचा अर्थ काय आहे ते कळून घेण्यासाठी महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे, त्यामुळे तुमचा अपघात टळेल. हा व्हिडिओ प्रामुख्याने दोन अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. पहिला आणि सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे घरात गॅस संबंधी अपघात होऊ द्यायचा नसतील तर ही अक्षरं नेमकं काय असतात, जी गॅस सिलेंडरवर लिहिलेली असतात, त्याचा अर्थ समजून घेऊन तुम्ही अपघातापासून वाचू शकता. आणि दुसरा मुद्दा जो सगळ्याच्या महत्त्वाचा आहे तो म्हणजे गॅसचा वापर अगदी सुरक्षित पद्धतीनं कसा करायचा, त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक टिप्स आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तुम्ही तर पहा, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. आता येऊयात सर्वात महत्त्वाच्या आणि जीवघेण्या धोक्याकडे.
गॅस सिलेंडरचा स्फोट कसा होतो याकरता हे स्फोट अनेक कारणामुळे होऊ शकतात, जसं की गॅसची गळती होणे, ठिणगी पडणे, सदोष उपकरणं म्हणजे रेग्युलेटर खराब असलेला वापरणं, पाईप लिकेज असणारं वापरणं, सिलेंडरची योग्य काळजी न घेणं एक मोठं कारण असू शकतं. ज्यांच्याकडे 99% लोक लक्ष देत नाही ते म्हणजे सिलेंडरची एक्सपायरी डेट किंवा पुढील तपासणीची तारीख. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक गॅस सिलेंडरच्या गुणवत्तेची, त्याच्या मजबूतीची ठराविक कालावधीनंतर तपासणी करणं कायद्यानं बंधनकारक आहे. कारण सततच्या वापरामुळे, गॅसच्या दाबामुळे सिलेंडरच्या धातूवर परिणाम होत असतो. जुने कमकुवत झालेले सिलेंडर खूपच धोकेदायक ठरू शकतात. प्रत्येक सिलेंडरवर एक आकडा, एक लेटर अशा पद्धतीनं एक कोड लिहिलेला असतो. मग हा कोड, त्याची तपासणी नेमकं कधी होणार आहे, हा सिलेंडर वापरण्यासाठी किती काळ योग्य आहे, त्या सिलेंडरच्या एका विशिष्ट कोडमध्ये लिहिलेलं असतं. पण आपल्याला ही माहिती नसल्यामुळे आपण ते वाचू शकत नाही आणि एजंट देईल तो सिलेंडर घेऊन येतो आणि तो सिलेंडर कदाचित एक्सपायर झालेला असू शकतो. हा कोड सिलेंडरच्या वरच्या बाजूला जिथे आपण रेग्युलेटर लावतो त्या गोल कड्यावर लावलेला असतो. आता याच्यामध्ये एक अक्षर आणि त्यानंतर दोन आकडे असतात. उदाहरणार्थ A25, B26, C27, D28 असं काहीतरी लिहिलेलं असतं. या कोडमधील अक्षर वर्षाच्या 4 तिमाही म्हणजे क्वार्टर दर्शवतात. आता जर तिथे ए लिहिलेलं असेल तर एचा अर्थ जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिन्यापैकी एक असू शकतं. बी म्हणजे एप्रिल, मे, जून असू शकतं. सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असू शकतं आणि डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर हा महिना असू शकतो. मग आता अक्षराच्या पुढील 2 अंक लिहिलेलं असतं ते वर्ष दर्शवत असतं. आता उदाहरणार्थ तुमच्या सिलेंडरवर जर A25 असं जर लिहिलेलं असेल तर याचा अर्थ हा सिलेंडर मार्च 2025 पर्यंत तपासणी योग्य आहे. म्हणजेच 31 मार्च 2025 नंतर हा सिलेंडर वापरण्यासाठी योग्य नाहीये, जोपर्यंत कंपनी त्याची तपासणी करत नाही. जर कोड B26 असेल तर याचा अर्थ हा सिलेंडर जून 2026 पर्यंत तपासणी योग्य आहे. म्हणजे 30 जून 2026 नंतर कंपनीने याची तपासणी करणं आवश्यक असेल. जर हा कोड C27 असेल तर याचा अर्थ सिलेंडर सप्टेंबर 27 पर्यंत तपासणी योग्य आहे. म्हणजे 30 सप्टेंबर 2027 नंतर या सिलेंडरची तपासणी होणं गरजेचं आहे. जर कोड D28 असेल तर याचा अर्थ सिलेंडर डिसेंबर 2028 पर्यंत तपासणीसाठी योग्य आहे. म्हणजेच 31 डिसेंबर 2028 नंतर याची तपासणी होणं बंधनकारक आहे. मग आता याचाच अर्थ काय, आता तुम्ही कशी काळजी घ्यायची? आता जर तुम्ही सिलेंडर संपल्यावर सिलेंडर आणायला गेले आणि तुम्हाला जर सिलेंडर मिळाला आणि ज्यावर जी अक्षरं लिहिली आहेत त्या अक्षरानुसार तुम्हाला असं समजलं की हा सिलेंडर आजच्या तारखेला एक्सपायर झालेला आहे, तर तो सिलेंडर कंपनीने परत तपासण्यासाठी नेलेला नाही, म्हणजे विना तपासणी तो सिलेंडर, एक्सपायर सिलेंडर तुम्हाला मिळालेला आहे असा त्याचा अर्थ होतो आणि मग तो अतिशय धोकादायक ठरू शकतो. त्याची मजबूती कमी झालेली असू शकतो. तो कधीही कोणतीही पूर्ण सूचना न देता निकामी होऊन मोठा अपघात घडू शकतो. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही गॅस सिलेंडर तुमच्या ज्यावेळेस घरी येईल किंवा तुम्ही घ्यायला जाल, तो स्वीकारण्यापूर्वी तुमच्या डिलिव्हरी बॉयकडून किंवा तुमच्या गॅस एजंटकडून तुमच्या ज्या सिलेंडरच्या वरती लिहिलेला जो कोड आहे तो व्यवस्थितपणे पुसून व्यवस्थित चेक करा. जर तुम्हाला दिसले की त्या कोडमधून तारीख निघून गेलेली आहे, उदाहरणार्थ तुमचा जर मार्चमध्ये सिलेंडर एक्सपायर झालेला आहे आणि तरी तुम्हाला तो त्या ठिकाणी जूनमध्ये मिळाला आहे, तर याचा अर्थ तो सिलेंडर एक्सपायर झालेला आहे. मग त्याला तुम्ही मला दुसरा तपासलेला सिलेंडर द्या तुम्ही असं म्हणू शकता आणि हा छोटासा प्रयत्न तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचा जीव वाचू शकतो. आता केवळ एक्सपायरी डेट पाहून भागणार नाही. गॅस सिलेंडरचा वापर करताना काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याची काळजी घेणं अनिवार्य आहे. या साध्या वाटणाऱ्या टिप्स तुमच्या घरात होणारा मोठा अनर्थ टाळू शकतात. पहिली गोष्ट जी अतिशय काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाळायची आहे ती म्हणजे गॅसच्या गळतीकडे दुर्लक्ष करू नका. LPG गॅसमध्ये एक विशिष्ट तीव्र वास असतो, जेणेकरून गळती झाल्यास तो लगेच लक्षात यावं म्हणून हा वास त्यामध्ये मिसळलेला असतो. तुमच्या घरात गॅसचा वास आल्यास याचा अर्थ गळती होत आहे. याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. गळती शोधण्यासाठी काडीपेटी किंवा लायटर वापरू नका. सर्वात सुरक्षित पद्धत म्हणजे साबणाच्या पाण्याने रेग्युलेटरची जोडणी, पाईपची जोडणी आणि पाईप स्वतः तपासा. जिथे बुडबुडे येतील तिथे गळती आहे असा त्याचा अर्थ होतो. आता गळती झाल्यास काय करावे? अत्यंत महत्त्वाचं. जर तुम्हाला गॅसचा वास आला किंवा गळती होत आहे असं लक्षात आलं तर तात्काळ खालील गोष्टी करा. अर्जंटमध्ये या गोष्टी करायच्या आहेत. पहा, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रेग्युलेटरचं बटन बंद करा. सिलेंडरचं जे आहे झडप बंद करून टाका. घरातील सर्व खिडक्या, दारे ताबडतोब उघडा, जेणेकरून गॅस बाहेर जाईल, हवा खेळती राहील. पहा, LPG gas जो आहे तो हवेपेक्षा जड असल्यामुळे तो जमिनी लगतच राहतो, पटकन बाहेर जात नाही. हवेपेक्षा तो जड असल्यामुळे तो बाहेर जायला वेळ घेतो. ज्यामुळे घरामध्ये कुठली जी आहे गोष्ट पेटवू नका. घरात एखादा दिवा वगैरे चालू असेल तर तो विझवून टाका. कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रिक बटन जसे light, fan, mixer, mobile charger चालू किंवा बंद करू नका. इलेक्ट्रिक स्पार्कमुळे देखील मोठा स्फोट होऊ शकतो. गॅस शेगडीची बटणं तपासा, ती बंद असण्याची खात्री करा. घरात कोणी धूम्रपान करत असल्यास त्यांनाही थांबवा. लगेच गॅस वितरक किंवा डीलर किंवा कंपनीच्या आपत्कालीन नंबरवर फोन करून माणूस बोलून घ्या. तिसरी गोष्ट, रबर पाईप किंवा होस पाईप रेग्युलेटर तपासा. गॅस शेगडी आणि सिलेंडर यांना जोडणारा जो रबर पाईप आहे हा ISI mark असणारा चांगल्या प्रतीचा असावा. या पाईपवर त्याची निर्मितीची तारीख लिहिलेली असते. जर साधारण दर 5 वर्षांनी हा पाईप बदलणं आवश्यक आहे. जरी तो चांगला दिसत असला, वाकलेला नाही, चिरलेला नाही, हे नियमित तपासा. रेग्युलेटर देखील ISI मार्कचा वापरा आणि तो सिलेंडरवर व्यवस्थित बसलेला आहे की नाही हे नेहमी तपासत राहा.
सिलेंडरची योग्य जागा आणि हाताळणी कशी करायची पहा. गॅस सिलेंडर नेहमी सरळ उभा ठेवा. तो थंड आणि हवेशीर जागी ठेवावा. उष्णतेच्या स्रोतापासून, उदाहरणार्थ शेगडी, हीटर, थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवावा. तो कधी आडवा किंवा पालथा करून वापरू नका. मुलांना सिलेंडरपासून दूर ठेवा. शेगडीची काळजी घेणं गरजेचं आहे. गॅस शेगडी स्वच्छ ठेवावी. बर्नरमध्ये काही अडकले असल्यास ते साफ करा, जेणेकरून ज्योत योग्य होईल. सदोष शेगडी वापरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिकृत वितरकाकडूनच सिलेंडर घ्या. ब्लॅकने किंवा अनधिकृत ठिकाणाहून सिलेंडरची खरेदी करू नका. नेहमी जो गॅस आहे तो गॅस वितरकाकडूनच सिलेंडर घ्या. अनधिकृत स्रोताकडून घेतलेले गॅस सिलेंडर धोकादायक असू शकतात. तर गॅस सिलेंडर हे केवळ स्वयंपाकाचं साधन नाही, तर योग्य काळजी घेतली नाही, योग्य माहिती ठेवली नाही तर तो मोठा धोका ठरू शकतो. स्फोट हा कोणत्याही क्षणी कोणतीही पूर्वसूचना न देता होऊ शकतो. जर सिलेंडर स्ट्रक्चरही वीक असेल किंवा त्यामध्ये मोठी गळती झाली असेल तर आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या, ज्यामध्ये गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट कशी ओळखायची, एक्सपायर झालेला सिलेंडर का घेऊ नये, त्यानंतर गॅसचा सुरक्षित वापर करण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, या व्यवस्थित गोष्टी आपण त्या ठिकाणी बघितल्या आहे. ही माहिती अतिशय संवेदनशील आणि कामाची आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहिला याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. पण तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं आणि जबाबदारीचं काम आहे. हा व्हिडिओ आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी प्रत्येकाला हा व्हिडिओ पाठवा, कारण ही माहिती प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे. एका शेअरमुळे कदाचित एखाद्याचा जीव वाचू शकतो, एखाद्याचं घर वाचू शकतो. व्हिडिओ कसा वाटला, माहिती उपयुक्त वाटली का, हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला आवडतील. चॅनलवर नवीन असाल तर अशा उपयुक्त आणि महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत सुरक्षित राहा, स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.